हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहेत तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेतच असाल आणि मी पण मजेतच आहे. आणि थंबनेलवरनं तर तुम्हाला समजलंच असेल की आज आपण कुठे चाललो आहे. आज आपण चाललो आहे मसाल्याला. बघूया कसा एक्सपिरियन्स असेल आज मसाल्याचा. फर्स्ट टाईमच चालली मी मसाल्याला. याच्या आधी कधी मी मसाला बनवलाच नव्हता. आईनेच कधी पण मसाला बनवून दिलेला. पण आपण कधीतरी शिकायला पाहिजे ना थोडंफार काहीतरी. त्याच्यानंतर आपल्यालाच आपली कामं करायची आहेत. आई किती दिवस देणार आहे मसाला करून? तर बघूया आजचा एक्सपिरियन्स आपला कसा असेल. तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा. रुहीला तर आपण कालच कोपरला सोडली आहे, कारण की तिला नको मसाला, म्हणजे ठसका वगैरे लागेल तिला, तर तिला काल सोडली आहे. येताना आपण तिला रिटर्न घेऊन येणार आहे. तर तुम्ही पुढे कंटिन्यू बघत राहा, पुढे आम्ही कसं काय काय करतोय ते. तर आता आम्ही निघालो आहे आणि प्लॅनमध्ये थोडासा चेंज केला आहे की आपण आता इथून कोपरला जाणार आहे. गाडी कोपरला ठेवणार आहे आणि कोपरवरनं ट्रेनला जाणार आहे, कारण की येताना मग परत कोपरला उतरा, रुईला घ्या, परत ट्रेनला या. मग त्याच्यापेक्षा मग आपण गाडी कोपरला ठेवू आणि येताना रुईला घेऊन येऊ घरी. चला आता पुढे तुम्ही कंटिन्यू बघत. मी तिकीट काढून खाली यांची वाट बघते आणि हे वरती पोचले पण. खूप टाइम नंतर आली हा का? आम्ही आता ट्रेनची वाट बघतोय, स्टेशनला थांबलोय. खूप महिन्यानंतर, वर्षांनी बोललं तरी चालेल, खूप वर्षानंतर आम्ही ट्रेनला चाललोय.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो?
उठा उठा ना. आता आम्ही ठाण्याला पोचलोय आणि कुंजविहारचा वडापाव खातोय. इथे बघा, इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे सामान भेटतात, पूजेचं सामान, भाजी, बाकी बऱ्याच गोष्टी इथे मध्ये जाताना भेटतात. तर आपण मसाला मेन मार्केटमध्ये पोचलोय. आज काही एवढी गर्दी तर नव्हती.
बिल उनके पास है उधर. बिल लगेगा.
तर इथे आपल्याला जी मिरची पाहिजे ते आपण बघायची आणि त्यांना सांगायची, नाही तर ते स्वतः पण आपल्याला टाकून देतात कशी मिरची पाहिजे किंवा आपल्याला तिखट पाहिजे की कलरवाली मिरची जास्त पाहिजे. ते आपल्या चॉईसने. आपण इथे माझा मसाला झाला आहे आता वजन करून. मग आता इथे अख्खा मसाला घ्यायला आलो आहे.
थांबा ना. ते पण मसाला पूर्ण व्यवस्थित वजन करूनच आपल्याला देतात. फक्त घे टाक घे टाक असं काम नाही. व्यवस्थित मसाला किती किलो आहे आपला, त्याच्या हिशोबाने किती सामान लागेल त्याच्यामध्ये, त्या पद्धतीने टाकून देतात. तर तिथे समोर पण आहेत दुकानं. अशी तिथे दुकानं तर भरपूरच आहेत. पूर्ण आपला सामान त्याने व्यवस्थित वजन करून दिला आहे. आता आपल्याला त्यांचाच एक माणूस हा मसाला कुटायला घेऊन जाईल. तिथे मशीन आहे. गल्ल्या गल्ल्या आहेत, नीट समजत नाही काय कुठून जायचं ते. असं जागोजागी अशा मिरच्या दिसतील आपल्याला.
आता आपण मसाला कुटायला चाललोय, बघूया.
आणि ठसका तर एक नंबर डेंजर लागतो. हे बघा, इथे या बायका या मिरच्यांची देखं तोडायला बसले. आपल्याला एवढा ठसका लागतो, त्या बायकांना किती लागत असेल रोजचा, पण बिचाऱ्या करतात तरी पण. आता आपण इथे पोचलो, त्याने आपला मसाला म्हणजे आपली मिरच्या दिल्यात. नॅशनल मसाला मिल. तर जसा आपला नंबर येईल, जेव्हा आपला नंबर येईल तेव्हा ते गरम करायला ठेवतील, म्हणजे आपल्याला भाजून पण देतील तिथे मसाला आणि नंतर तिथे चक्कीमध्ये दळून पण देतील.
हे आमचा पण भाजायचा. हो हो, भाजायला द्यायचा आपला.
म्हणजे तो घरी आणून आपण तो सुकवा, देठं मोडा, त्याच्यानंतर भिजा, ते काम जरासं वाचतं. चाललेत बायकांच्या गप्पा. आता उसाचा रस प्यायला भेटले जरा. तर ही मशीन आहे, या मशीनमध्ये मिरच्या वगैरे आपलं सगळं सामान आहे हा, तो गरम होतो. आणि यावाल्या मशीनला, ही ब्लॅक कलरची जी मशीन आहे ती सिलेंडरवर चालते. म्हणजे जशी आपण गॅसवर गरम करतो तशाच पद्धतीने सगळं सामान गरम होतं तो वाला. आणि दुसरीवाली ही इलेक्ट्रिक आहे, हे लाईटीवर गरम होतो याच्यामध्ये. हे बघा, इथे सिलेंडर पण दिसतो म्हणजे गरम होतो तो. आता इथे त्याने आपला मसाला टाकलेला आहे, आपला गरम करून झालेला आहे आणि त्याने तो आपला मसाला टाकला आहे. बघा आपला मसाला वगैरे कुठून वगैरे झाला. आता आपण चाललोय घरी.
ही हळदीची मसाला.
आणि आपल्याला काका भेटलेले, ते नवीनच आलेले तिथे, त्यांना काय माहिती नव्हतं. मग त्यांना आपण कुठून मिरच्या घेतल्यात ते दुकान दाखवायला चाललोय.
मसाला मी रेडी करून चाललोय. समजून घालतोय तुला समजून जाण्याची काय.
नुसते पिसरतात. या मिरच्या इथे मस्तपैकी भरून सुकत ठेवल्या आहेत. आपल्याला पण भरायचे आहेत, भरूया आपण थोड्या दिवसामध्ये. चाललेत नुसते नुसते फास्ट पळतायत, दुसऱ्या माणसाचा विचारच नाही करणार.
मेक्षी बोलते की त्यांचा पण लाल नव्हता झाला मसाला.
आता इथे बघा आपल्या लग्नाला लागणारं सगळं सामान इथे आहे. तर आता निघालो तर जरा भूक लागलेली म्हणून थोडासा पेटपूजा करायला आलो. त्यांनी नूडल्स घेतलेत आणि मी फ्राईड राईस. ट्रेनमध्ये मला फुकटचं उभं राहायला लागलं. इथे लेडीजमध्ये गेल्यावर जरा शॉपिंग पण करायला भेटते. ट्रेनमध्ये काहीतरी विकायला येतं, जेंट्समध्ये असल्यावर काहीच नाही.
थांब ना. चला आपण गेलो आणि मसाला घेऊन आलो पण लगेच. खूपच लवकर झाला आपलं काम. आता कोपरला बघू. तर आता आपण रुईला घेतली आणि चाललोय घरी. बघा रुई पाठीमागे लपली आहे बघ, जाम नोटंकी आहे ती. तर आता आपण घरी जाऊया आणि मग बोलूया.
आता घरी येऊन आपण हा मसाला जरासा हवेवर ठेवला आणि बघा कलर कसला भारी एकदम लाल लाल दिसतोय. जेव्हा कुठला तेव्हा थोडासा नव्हता लाल वाटत, पण तो नंतर बरोबर लाल झालाय.
तर आपण आता रुईला पण घेऊन आलोय. आल्यावर दमलेली म्हणून जरा झोपली आणि आता उठून फ्रेश वगैरे झाली आहे. भूक लागली तर काहीतरी नाश्त्याला करते.
चल चुकलं चल लवकर, चल लवकर चुकलं. हा, या बाथरूममध्ये चालेल.
मी पाणी टाकून करते आणि त्यांच्यासाठी ह्या दूध टाकून केली आहे, म्हणजे नंतर दूध टाकलं. आणि ही रुईसाठी, कारण की रुईला आणि मला दुधातली नाही आवडत, आम्हाला पाण्यामधली आवडते.
विदाऊट दूधवाला मला मला आणि रुईला म्हणजे.
आता हा फिश टँक साफ करायला घेतला. कसली घाण आहे बघ त्याच्यामध्ये.
लाईट लावा ना.
गाणी कुठे चालल्या का? कोण
अरे म्हणजे आता आलं का येऊन झालं.
आल्यात? हा, मावशी आली आहे,
काकूची.
काकूची सिस्टर.
जाऊ का बघायला? जाऊ का बघायला?
मच्छी फ्रीजरमध्ये ठेवलेली, ती सगळी कडक झाली आहे. आता पाण्यामध्ये ठेवून जरा तिला सोडवते. मच्छी तर आता झाली आहे, आता चिकन बनवायला घेते. कुठे?
Doctor, doctor.
कोण डॉक्टर होता?
ही मामी.
आता आम्ही ही भाजी आणली आहे, ती साफ करतोय आणि दुरू मला मदत करते. हो ना दुरू?
हा.
काय साफ करते तू?
अटाणे.
काय?
अटाणे.
नीट बोल.
वटाणे. अटाणे.
आटाने नाही, वाटाणे.
वटाणे ते वटाणे वटाणे वटाणे.
बघा दुर्विशा बघा कशी साफ करते.
वटाणे. हे बघा, वटाणे वटाणे. अशी करते बघा.
बघा किती गुणाची आमची पोर ना. गुणाची आहे ना तू?
छान ना.
तो काढतात आहे.
तू जेवली दुर्विशा?
करेल ना.
तू जेवली का?
हा, जेवली ना.
काय जेवली?
मग ते खाल्ला.
मटन?
हा.
कोणता?
तुझा पिस्ता.
माझा पिस्ता.
चिकन पिस्ता ग.
ती बोलते माझ्या पीसचा मटन खाल्ला.
दिसत आहे का बाबा?
मग रुई दीदीला मम्मी ग. दुर्विशा, जर तू माझा मटन खाल्ला तर दीदीला मम्मी.
हा? सगळे खराब झाले का?
सगळे हो ना, भाजीवाल्याने आपल्याला खराब भाजी दिली ना.
हा. ही बघ, ही जाम लागली. गाईस, आम्ही ना भाजी तोडतोय.
काय बोलली, काय बोलली, परत बोल.
काय नाही, भाजी तोडतोय.
काय बोलली?
भाजी तोडताना आम्ही.
आधी काय बोलली?
अरे, तू ऐसे करते. असलाच ना. टाकू तुझं करणार, तुझं करणार.
चला, आम्ही आता भाजी साफ करतोय.
गाईस, आम्ही भाजी तोडतोय.
गाई, आम्ही भाजी तोडतोय अशी बोलते का?
हा. बाकी स्लिप ठेवते ना.
हा.
बाकी स्लिप ठेवते ना.
हा, बाकी सब ठीकठाक आहे.
दुकानाचं काय?
तू स्कूलला जाशील का ग?
जाईल ना.
कधी जाणार आहे?
नंतर जाईल.
नंतर कधी?
रात्रमध्ये.
हा?
रात्रमध्ये.
रात्री?
हा, रात्री ती सोबत.
जरा जोरात बोल ना ग, आवाज नाही येत ना.
तर अशी करते तशी.
माझे कान थोडेसे बहिरे झालेत ना.
पण मग मी तर सही करते.
कोण?
तुमचं काम. ऐ. कुठे गेला म्हातारा?
मम्मीला मदत करते का तू अशी?
करते ना.
खोटे.
हे बघ. आवडते मोठं बघ. भाजी आला आणि पोप करायला पण दिले.
काय करायला?
पोप.
म्हणजे?
जे म्हातारे असताना त्याचे.
सब.
गाईस, आम्ही आता भाजी करतोय.
चालू आहे का गं सगळं?
हा, चाललं आता.
दोन्ही पोरी मला मदत करायला लागल्या आज.
आता मी जेवत होती, जेवण झालं तर सोचते की हँड करून घेते पप्पाची.
आणि असा सगळा पसारा.
आम्ही ना
बघू आपण चिकन कसा झालाय.
गावात बघा.
आपला चिकन, त्याच्यामध्ये मी मसाला टाकला म्हणून थोडा रेड दिसतोय. रुईला ग्रीन आवडत नाही म्हणून थोडासा मसाला मला टाकायलाच लागतो. पण तुम्ही जेव्हा ट्राय कराल तेव्हा मसाला नका टाकू, फक्त हळदीवरच करा. तर आताच आमचं जेवण वगैरे झालं आहे, माझं सगळं काम उरकलं आहे.
हा
आणि जर तुम्हाला आमचा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
तर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय.
बाय.